नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत. 8 वाजता सगळं स्वयंपाक करून झालेले. तर म्हणलं आता चुलीवरतीच बघा बेसन लाडू करायचे आहेत. काल डाळ दळून घेतली, भाजून पण सकाळीच घेतली होती आणि काल का लाडू करायचे झालेच नाहीत. काल पूर्ण दिवस बाहेर गेले होते आणि संध्याकाळी आल्यानंतर राहू देच म्हटलं, आता गडबड करायला नको. आणि म्हटलं चला आता आजच करून घ्यावं. गिरणीतला डबा आहे, त्यातच मी पीठ काढून घेतले. म्हटलं आता ह्या त्या दुसरं काढण्यापेक्षा ह्यातच काढावं. सकाळ सकाळी तयारी करून घेतली. काल संध्याकाळी बघा सईभरला काम दिलं होतं, दोघींना वेलायची वगैरे ना नीट करून घेतलं. तेवढी प्राथमिक मदत दोघी करतात, हे एक बरं आहे. आणि सकाळ सकाळी काजू बदामची ना असं बघा काजू चिरून घेतला आणि बदामाचं थोडंफार थोडं मोठं मोठं असं कूट करून घेतलेलं आहे. आणि पोरीने आयतं करून दिलेलं वेलायची, ते बारीक करून घेतलेलं आहे, थोडं शिल्लक करून ठेवलं. आधीमध्ये कशाला पण आपल्याला लागतं करायला आणि पटकन होऊन जातं काम. आणि साखर पण लागलीच दळून घेतली ह्याच भांड्यामध्ये, कारण ह्याला विलायची पण लागली असते. म्हटलं उशीर का लागेल ह्यातच करावं. ह्याच भांड्यामध्ये साखर पण बारीक करून घेतली. आणि गिरणीमध्ये चाळणी असतात, किती तुम्हाला बारीक पीठ पाहिजे, मोठं पीठ पाहिजे, त्यानुसार ना दळून घ्यायला येत आहे. त्यामुळं मी आता बघा मीडियम, थोडं जास्त मोठं पण नाही, जास्त बारीक पण नाही, या पद्धतीचं पीठ दळून घेतलंय. जात्यावरती जर आई जर दळले असते ना, एकदम भारी भगर भगर पीठ आलं असतं. पण आता जातं वगैरे कशाला काढायला, आईनं म्हटलं आता पटकन गिरणीतच दळून घेतले. अशा पद्धतीचं पीठ आहे, बरोबर 1 शेर पीठ आहे. 1 शेराला ना मी अर्ध शेर साखर दळून घेतले, अर्ध शेर 1 शेराला. तर ह्यातच ठेवलं पीठ, डबा घासायला पण होतंय ना. आणि काल एका सासूबाईनं दिलेले कैरे, तर एक आंबा म्हणजे मी खायला पण कापला होता, इतका गोड लागला ना, भयानक गोड, टिकला होता. तर आता हे कच्चे आहेत, जेवणाबरोबर चिरून खायला छान लागतात. आणि लोणच्याला जे आंबे दिले होते माझ्या धीराने, तर हे पण पिकलेत, हे पण गोड आहेत हे पण. तर हे सगळं पिकलेत, ह्याला म्हणायचं गावठी आंबा. <laughs> दातात अडकते खरं केसरं, पण हे पण आंबा मी वाया जाऊ दिलेलं नाही. हे बघा गावठी आंबा. मी बोलले होते ना पिकलेल्या आंब्याचं लोणचं कसं होतंय, आज खरं सांगू का त्याला बुरा आलाय आज त्या लोणच्याला. त्यामुळं मी कमी प्रमाणातच घातले होते, टिकतंय न टिकतंय एक अनुभवासाठी पण, आणि टिकेल असं वाटलं पण अजिबात टिकलेलं नाही आहे. तुम्हाला मी दाखवते ती भरणी. आता मी जे आंब्याचं लोणचं आहे ते एका झाडाच्या बुडात टाकून देणार, खत पण होऊन जाईल. अरे बघा असा आला ह्याला बुरा. मला बरेच कमेंट, ताई घाल नको, आणि माझी पण आई सांगितली होती ह्या लोणच्याचं घाल नको, टिकत नाही अशू. पण बघू म्हटलं एक आयुष्यातला एक अनुभव, आता हे पुढं कळेल मला की कुठल्या कैरीचं लोणचं घालायचं आणि कुठल्या कैरीचं नाही. तेवढंच 5-6 कैरीचं आम्ही फोडल्या होता, कैरी पण वाया जायला नको ना, इतकं त्यांनी छान प्रेमाने दिलेले होते. तेच कैऱ्या मी एका ना फडक्यामध्ये गुंडाळून ठेवले होते. तर छान मस्त सुगंध येत होता आंब्याचा पिकलेला, त्यामुळे एका पाटीत मी आता काढून ठेवले. आता खाण्यासाठी हे योग्य असणार आहे. तर चला आता पटकन ना चुलीवरती लाडू म्हणजे आपलं बेसन भाजायला घ्यायचं आणि सगळं साहित्य मला बाहेर न्यायचं आहे. स्वयंपाक तर पूर्ण झालाय. तर घरचंच तूप आहे आपलं. तर म्हटलं आधी कडे ठेवायच्या अगोदर आत्ताच तूप ओतून घेते, म्हणजे पीठ आपलं करपणार नाही. तर एकसारखं एकसारखं ना छान याला आता मस्त भाजून घेते. पिलू आंघोळ सारखी आहे, कधी करणार? आ ऊन पडलंय बाळा. तर एकसारखं ना याला छान, आणि जसं मला वाटेल तसं तसं थोडं थोडं तूप घालणार, कारण की तूप जास्त पडलं परत साखर जरी घातलं आणि आता उन्हाळा आहे त्यामुळं लाडू पण ना पगळते, तर एकमेकाला असं चिटकून बसते, ते एक प्रॉब्लेम आहे. तर अंतरा अंतराळी सगळं पीठ आता भाजून घेते. जसं लागेल ना तसं मी थोडं थोडं तूप घालून याला भाजते. बापरे, गरमी, वरून गरमी आणि चुलीची गरमी, आणि टाइम तर इतकं काय झालं नाही, सकाळची वेळ आहे. तर एकसारखं हे परतून घेते छान भाजून. हे बघा अशा पद्धतीचं पीठ भाजून घेतले आणि आता सगळं भाजून घेते. अगदी रवाळ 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 असं आपलं बेसन दिसते. आणि फ्रेश तूप पण केलं होतं मी आज यासाठी. पाणी आणायचं का? आणि इकडं लिंबाचा पाला, कोरफड, काय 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 ह्याचं मिक्सरमध्ये टाकायचं चाललंय. आज सईला घ्यायचंय डोक्यावरून. जा बाय पाणी आण पहिलं जावा. हा पारुशी आहे, पारुशी येत नाही ते. तुझं का बसते बसते. किती रुपये घेतलं शिवायला? एक महिना लागला.
20 रुपये.
परी सँडल शिवायला 20 रुपये? होय, काय सांगतेस? त्यांना म्हणा वापरायला चप्पल.
तुझी चप्पल.
अरे बापरे, ही पण बसत नाही. नाही बसते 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 बसते. पाय शिल्लक राहते, शिल्लक राहते हो.
मग 5 नंबर आणले.
हे किती नंबरचे आहे?
6 नंबर आहे.
6.
असू दे, काय होत नाही.
आ असू दे.
असू दे.
डेली यूजला चप्पल आणा म्हटलं ह्यांना.
हा?
डेली यूजला ठीक आहे का ग?
काय होत नाही काय.
आ होय, लिंबाच्या पाण्याने आंघोळ घातल्या पोरांचा चेहरा लगेच ही होती की नाही. आणि लिंबाचं आणि कोरफड, जास्वंद, कढीपत्ता सगळं मिक्स आंघोळ घालते ह्यांना. शॅम्पू अजिबात घातलं नाही.
आई तुला येते का मोठी येते मी घातले असं बाबांचं.
नाही राहू दे आता, कुठं परत करताय.
घाल की. तू बस.
काय राहते मागं बघू.
कुठं राहते?
राहतंय की पाय हो का?
कुठं आहे मागं?
राहतंय.
अगं पुढं कर की ग.
बरं राहू दे, आजीला होतंय बरोबर. आजी
पाय राहते का चप्पल राहते?
आई,
पाय थोडस राहतंय.
आजीला 5 नंबरची बसती.
नाही राहू दे, काय हरकत नाही, घरात
इथपर्यंत
नाही, बरोबर
तर वापरायचे.
घालते, इथपर्यंत घालते आई पाय
बरोबर आहे.
आणि शरीरावरती पाणी पडून ना शरीरावरती पण किटाणू वगैरे हे होतात.
पूर्ण असं पुढं घाल की, असं पुढं घाल की गाई.
नाही राहू दे, राहू दे.
ठीक आहे, ठीक आहे, ते पण घाल, ते पण घाल बघू.
आता दोन आणलेत काय का तीच आहे?
तीच ग ते जोडी.
नाही, ते डबल डबल आणले काय?
दोनच चप्पल असते ना, दोनच चप्पल असते.
6 5 आ ती चप्पल नव्हे, तुम्ही लगेच चेष्टेवारी दाखवण्यासाठी दोन आणलाय काय म्हणलं, गावाला तर आहे तर.
आई, मला दोन बोट राहतात फक्त माझी.
होय का?
आई अशी घालते, अशी घालते, इथंच घालते.
बरं ठीक आहे, असू दे, राहू दे.
मग ती मागं राहणार ना.
चला, पाणी अंदर करा.
बसच नाही मला, बसच नाही.
कसं बसत नाही?
राहू दे, बसते का बघ, नाही तर दुसरा परत आणू.
पूर्ण पीठ झाले.
होय होय, ते हे बाबांच्या चप्पल शिवायच्या नादात पोरगीचं पाय मोठं झालं. होय, पोरगीचं पाय मोठं झालं.
हा? आता काय करायचं आता?
असं थोडी ना.
काय करायचं म्हणजे आता? हो तर रोज वापर म्हणाव.
घरात
आणि बाहेर बघा, 10 वाजले, भयंकर ऊन आहे.
हे पाणी
आजीला दाखवू काय?
हा आजी दाखवते, दाखव.
इकडून
तर सकाळी भाजलेले 8 वाजता, आणखीन गरम आहे बा. तर पूर्ण गार झाल्याशिवाय मी या साखर घालणार नाही, कारण की काय होतंय पगळून जातं सगळं. तर एका पाटीमध्ये मी आता घालून ह्याला गार करावं म्हणते.
मी मराठा जाऊ
होय होय जावा. ओ कशाला ट्रॅक्टर आहे?
रोटरायला.
रोटरायला.
हम्म.
हो आता तेवढं काय होत नसतं बाळा, काही होत नसतं, काही होत नसतं.
आई, हे बघ की. बसच नाही.
लोणच्याची भरणी धुवून घेतली एकदाची, कसं त्रास होतो.
आलंय.
सारण ना आपलं गार झालंय, तर गार व्हायला 2 तास लागले. घरातली सगळी कामं पण आवरली. तर वेलायची पावडर ह्यात घालते आणि काजू आणि बदामाचं असं ना पूडच करून ठेवले, जेणेकरून ना सगळ्या लाडूमध्ये त्याची एक वेगळी टेस्ट येते. आणि साखर पाहिजे तेवढं, तर अंदाजानुसार मी घेणार आहे. तर असंही ना एक शेर ह्याच्यासाठी डाळीसाठी ना मी अर्ध शेर आपलं साखर घातलेलं आहे. तर ना साखर मिक्स करते आणि त्यातलं एवढी ठेवते, तर अंदाज बघत बघत ना बाकीची साखर मिक्स करते. तर हे सगळं ना एकसारखं ना ह्याला साखर पूर्ण मिक्स होईपर्यंत ह्याला मिक्स करून घेते. हे बघा असं मिक्स करून घेतले. तर मला आता कोरडं वाटते आणि मी खरंच जेव्हा हे पीठ भाजत होते ना त्यावेळेस कोरडंच ठेवले, कारण की पूर्ण लाडू वितळून जातात. तर आता हे तूप आहे ना जसं लागेल तसं ना ह्याच्यामध्ये मी मिक्स करून वरून ना थोडं थोडं परत मिक्स करणार, त्यामुळे थोडंसं लाडूचा वळायचा अंदाज पण येतो ना. परत ह्याला चांगलं एकजीव करून घेते. आणि आपलं पीठ आहे ना व्यवस्थित भरडलं आहे ना, त्यामुळे ना अगदी रवाळ रवाळ हाताला तर खूप छान असं वाटते, खाताना किती भारी वाटेल. आणि साखर का मी वापरलेलं नाहीये, हा एवढंच ठेवले. तर थोडीशी टेस्ट करून बघितलं मी, जास्त गोड वाटते त्यामुळे मी ठेवलेच.
तर लाडू वळता येईल इतकं ना तूप मी घातलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त काही करत नाही. तर अगदी गोल गोल लाडू माझं वळायचं चालू आहे. तर पेढे माठ सुद्धा लाडू वळायला येते. तर लाडू वळत वळत काय करायचं, फक्त ह्या बोटानं ना हे बघा असं असं दाबत जायचं, फक्त जास्त त्या बोटानंच काम करायचं आणि शेवटी असं करायचं. तर पेढे माठ पण लाडू तयार होतात आपले, खूप छान तयार होतात. पण मी गोलच करणार आहे आज. तर हे लाडू करण्याचं खास कारण तुम्हाला सांगते. तर एका व्यक्तीकडे मला भेटायला जायचं आहे, अगदी खास आहे. तर अगदी सख्यापेक्षा छान असं मानलेली माझी बहीण आहे. तर तिच्याकडे मला जायचं आहे ना, तर तिला आवडते बेसनचे लाडू. म्हणलं चला आता बेसनचे लाडूच घेऊन जाऊया. घरची मस्तपैकी डाळ आहे, घरीच बनवलेलं तूप आहे, त्यामुळं म्हटलं चला. आणि सईपरला पण आवडते बेसनचे लाडू. आणि माहेरी पण जायचं आहे ना, माहेरी जाताना पण एक थोडंसं सईपरी ठेवलं तर घेऊन जाऊ, त्यामुळे बेसनचे लाडू वळायचं चालू आहे. तर ह्या साईजमध्ये माझं बांधायचं चालू आहे. तर चला पटापट सगळे लाडू बांधून घेते. तर आपले ना लाडू अर्धा तासात वळून झाले. हे बघा सगळे एकसारखे साईपरी लागले होते माझ्या मागं. लाडू घेऊ? अगदी टायमिंगला ह्यांनी आलेत मळ्यातनं, म्हणा मोठा. तर सईपरी लागले होते दोघे मागं, म्हटलं नकोच, तर एकसारखे मला एकटीलाच बांधू दे लाडू, थोडं उशीर झाले तर झाले, पण एकसारखे आकार आले ना थोडंसं बरं वाटते. पोरी जरा मागं लागले की नाही, एक मोठं होते एक लहान होते आणि भांडणं मेन भांडणं होते, त्यामुळे भांडणं बी नको आणि लाडू बांधायचं पण नको. तर झाले दोन लाडू वळून. तर जेवण करायचं आहे. तर चांगले 12 वाजत आलेले आहेत दुपारची आणि आज आभाळ पण आले. बाहेरचं वातावरण पण तुम्हाला नंतर दाखवतेच, आधी इथलं सगळं राडा काढते. तर हे बघा पक्षी आलेत पाणी प्यायला. हे बघा लाईन लागले, उपयोग होते म्हणायचं मडक्याचं. आणि इकडं धान्य खायला पण आलेत. आता मला त्याच्यात ओतायचं आहे पाणी.
तर भरपूर आले तर. <laughs> इथं दाणा खातात आणि इथं पाणी पितात. तर हे पाणी मला भरायचं आहे आता. काय काय जाई जुई आले, थांब पाणी बदलू. आणि विशेष म्हणजे ह्या मडक्यामध्ये पाणी खूप गार राहतं ना, त्यामुळे पक्षी येतात प्यायला पाणी. काय झालं लाकी, चिमण्यांना सुद्धा भुंकते. तुम्हाला पण देते, 2 मिनिटं थांबा. तुम्हाला तहान लागली आहे? चारा पाणी करायचे शेळ्यांचं, त्यामुळे आले गोट्यात. थांबा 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 थांबा. अशी कमेंट होती की दादा आईंना अवजव बोलतात का? नाही, अवजव बोलत नाही. चेष्टाने ओ आई ओ आई काय चाललंय असं त्यांचं ना चेष्टेचं बोलायचं चालू असतंय. चेष्टा मस्करी तुम्ही जर बघितलं ना, ह्यांचा जितका शांत स्वभाव आहे तितकं विरोधी सुद्धा स्वभाव आहे. मुलांबरोबर भरपूर असं चेष्टा चालू असते. तर दिवसातून एकदा दोनदा फरशी पुसलंच जाते, नाहीतर मलाच ते सहन होत नाही. पायाला काहीतरी चिटकल्या चिटकल्यागत वाटतं. आणि खेडेगावात कसं मातीचा जास्त संपर्क येत असतो ना, अंगणात, बागेत किंवा शेळीकडे जेव्हा आपण जातो, पायात तर आपलं असतं चपला वगैरे, पण माती. आणि आता उन्हाळा कसं आहे, 3, 2:30, 4 वाजले की वारं कावदान सुटायला चालू होतं आणि सगळीकडे ना माती धूळ पसरली जाते. आणि चहा वगैरे आंबे म्हणा खाताना पोरांचं काहीतरी काय पडलेलं असते, ते पुसलं की थोडंसं मला बरं वाटतंय. तर भांडी वगैरे सगळं घासून मी आणलेली होती, म्हटलं आता फरशी वगैरे पुसून घ्यावं. आता कसं माहिती आहे का, उन्हाळा आहे म्हटलं का नाही, आपल्या बागेत पण बरेच असं लक्ष द्यावं लागतंय. दररोजच्या दररोज झाडांना पाणी म्हणा किंवा आळं वगैरे करावं लागतंय, मगच तेव्हा झाडं टिकली जातात. कारण की उन्हाचा इतका जबरदस्त पारा वाढला होता ना, खूप नेहमीपेक्षा जास्तीचं ऊन होतं. बरेच ठिकाणी पाऊस पडायला लागलेला आहे, पण आपलं सांगोला आमचं असं एक भाग आहे ना, अगदी दुष्काळग्रस्त असं आहे. पावसाळ्यात तर जेमतेम पाऊस इतका नसतोच नसतो, पण उन्हाळ्यात तरी ह्या वर्षी एकही पाऊस झाला नाही. जसं की बघा शेतकरी बरेच कडवाळ करतात उन्हाळी पीक, तर एक दोन तरी पाऊस पडत असतो ना अवकाळी, तर अवकाळी पाऊस पडला ना थोडंसं पिकं उबदार येतात. असं तुम्ही कितीही जरी पाणी दिला तर ते पीक अजिबात वाढू शकत नाही. तर जनावरांसाठी करतात. जूनमध्ये भरपूर असा पाऊस असतो, जून जुलैमध्ये, तर सगळं ओलं ओलं असतं, त्यावेळेस जनावरांना खायला काय नसतं, मग मळ्यामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये कडवाळ केलं जाते. तर यात्रेतल्या वस्तूचा मला उपयोग झाला. हे जे उकरायचं मी आणले आहे ना, तर ह्याचं नाव काय आहे मला माहीत नाही. त्याच्याने उकरून उकरून आळं करत करत माझं पाणी द्यायचं चालू आहे. परीचं आपलं मध्ये मध्ये चालू असतंय, आई मी करते मी करते. तर परीला आवडते बरं का, बागकाम असो किंवा पक्ष्यांना पाणी ठेवायचं असो. तुम्हाला सांगते मी, पक्ष्यांना पाणी ठेवून मी थोडंसं दाणे पसरून घेतले. परीला का ते आवडलं नाही, मी का ते शूट घेतले नाही. आणखीन 4 गाडगे आणून अगदी व्यवस्थित ती पाणी असं भरून ठेवली आणि थोडं धान्य वगैरे काढायचं होतं, तर परीची खूप मदत होते अशा वेळेस. वजन पण कमी आणि पटकन आत कणगीत चढते आणि जे काय पाहिजे आम्हाला काढून देते. आणि तिला आता सवय पण झाली. आज वातावरण इतकं म्हणजे वेगळं होतं ना, वारं कवदान आणि भरपूर असं आभाळ वगैरे आलेलं होतं आणि छान एक सुखद हवा पण गार येत होती, ते एक बरं वाटत होतं. तुम्हाला सांगते, बागेतली कामं करून वगैरे झाल्यावर इतके लोक कोण तर कोण घरी सारखं भेटायला किंवा आता उन्हाळा सुट्टीला जे चुलत वगैरे नंदा आल्या होत्या त्या म्हणा, कुणाचं काहीतरी काय कार्यक्रम असतं तर ते सांगायला येतात. आणि अर्धा एक तास बसणं, चहा पाणी असताना स्वयंपाकाला खरंच खूप लेट झाला, 8 वाजले होते आणि आईंची पौर्णिमा होती. तर आईंचं असं म्हणणं होतं की बघा भाकरी कर, सकाळची चपात्या वगैरे होते आणि मला आमरस पण करायचा होता, पण आमरस पिलं तरी चालतंय असं बोलले आई.
तिकडे मागचं काय ते बंद.
संध्याकाळची गरमी भाकरी एकदम बरं वाटतंय. तर तुम्हाला सांगते, कुकरला डाळ भात वगैरे लावलं होतं आणि बटाट्याची भाजी. तर भाकरी मलाही संध्याकाळी खूप बरं वाटतं. सईपरी काही खात नाहीत, पण मला आईला ह्यांना संध्याकाळी भाकरीच आम्ही पसंती करतो खाण्यासाठी. जेव्हा गडबडीचा स्वयंपाक असतो ना त्यावेळेस मी सरळ काय करत असते, आता तरी घरची डाळ आहे आपली तुरीची, मस्तपैकी तुरीची डाळ भात बटाट्याची भाजी असं लावून द्यायचं. बरंच ताईचा आता प्रश्न पडेल की अश्विनी तुम्ही तूर डाळ खाता का, तुम्हाला पित्ताचा त्रास कोणाला होत नाही का? तर आमच्या घरात पित्ताचा त्रास कोणालाही होत नाही, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि आठवड्यातनं एकदा करते, जास्तीचं काय असं नाही. आणि शेवयाची खीरही बनवलेली होती, तर आमरसही केलेला होता. आमरस खाण्यापेक्षा सई परी पिण्यास पसंती करतात. तर कोण कोण आमरसमध्ये तूप घालून खातं हे मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि आज पौर्णिमा आहे ना, पौर्णिमेचं सिद्धनाथाचं दर्शन आम्ही सगळेच घेत असतो, पण मी आणि सईका आज गेलेले नाही आहे, कारण बाहेर भरपूर असं वारं आणि थोडं थोडं पाऊस पडत होता ना, त्यामुळं तर आम्ही दोघी घराच थांबलेलो आहोत. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.